नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या दोन नोव्हेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर खूपच छान आहे. कारण काय होतो, सुरुवातीला या सगळ्यांचा, या चौघांचा खूप असा मस्त छान डान्स होतो आणि चौघे सुद्धा एकदम छान तयारी करून डान्स करत असतात. आणि त्यानंतर आता सुनीता तिथं येते आणि सुनीता आल्यानंतर ती काव्याला एकसारखं टोमणे मारते आणि तेव्हा काव्या मात्र घाबरलेली असते. आणि इतक्यातच काय होतं, हे स-, सगळेजण फटाके फोडायसाठी वरती गेलेले असतात आणि जीवाचा फोन विसरतो, त्यामुळे तो खाली येतो आणि तो खाली आलेला बघून काव्या मात्र खूप घाबरते, कारण सुनीता तिथंच असते आणि काव्या बरोबर शक्कल लढवून जीवाला आता सुनीताला बघण्यापासून तिथून बरोबर वरती कटवते परत. आणि त्यानंतर मात्र सुनीता आता बरोबर काव्याची फिरकी घेऊ लागते आणि तिला टॉन्टवरती टॉन्ट मारतच असते. आणि अखेरीस ती आता विक्रम आणि मानिनी समोर तो पेनड्राईव्ह दाखवते आणि काव्याला म्हणते, तू तर त्या मुलाला यांच्यासमोर आणलेलं नाहीयेस, पण मी त्या मुलाचा चेहरा आता या सगळ्यांना, या दोघांना दाखवणार आहे, असं म्हणून ती चक्क मित्रांनो आता तो व्हिडिओ विक्रम आणि मानिनीला दाखवते अखेर. आणि तेव्हा काव्या सुद्धा तिथेच असते. तर आता हे काय आणि कसं होतं ते आपण सुरुवातीपासून बघूयात. इकडे आता काव्या अशी छान तयार होत असते आणि तेव्हा आता पार्थ सुद्धा तयार होऊन तिथं येतो आणि जेव्हा काव्याला बघतो तर त्याची विकेटच पडते. आणि इकडे सुद्धा अगदी सेम तसंच होतं. जीवा आपलं छान असं तयार होत असतो आणि एक केस वगैरे विंचरत असतो, तर तेव्हा नंदिनी तिथं येते आणि तिला बघितल्यानंतर जीवाच्या हातातला कंगवाच खाली पडतो आणि तो एकसारखा तिच्याकडे बघत हरवून जातो आणि याची सुद्धा विकेट पडते. आणि आता जीवा तिच्याकडे मागे वळून बघू लागतो आणि इकडे पार्थ आता काव्याजवळ येऊ लागतो आणि आरशामधून तिच्याकडे बघत असतो आणि तिच्याकडे बघून तो खूप खुश होत असतो आणि तिच्यामध्ये एकदम हरवून गेलेला असतो. आणि काव्या मात्र आता नजर चोरू लागते. तर इकडे नंदिनी सुद्धा जीवाच्या नजरेमध्ये बघत असते आणि जीवा सुद्धा नंदिनीच्या नजरेमध्ये बघत असतो आणि दोघे सुद्धा आता एकमेकांच्या जवळ येतात आणि छान एकमेकांच्याकडे बघून स्माइल करत असतात. तर इकडे मात्र आता काव्या आपली नजर चोरते आणि परत मागे वळून पार्थकडे बघते आणि परत हळूहळू त्याच्या नजरेमध्ये बघू लागते. तर इकडे मात्र हे दोघे एकमेकांच्या नजरेतच बघत असतात आणि एकमेकांच्याकडे बघून स्माइल करत असतात. तर तेव्हा आता इकडे काव्या अ, बाहेर चाललेली असते, तर तेव्हा पार्थ तिला थांबवतो आणि तिला म्हणतो, काव्या तुम्ही छान दिसताय. आणि पार्थने असं म्हटल्यानंतर काव्या तर लाजू लागते आणि लाजून ती चाललेली असते. तर पार्थ परत तिला काव्या असं म्हणून थांबवतो. तर काव्या म्हणते काय? तर पार्थने आता तिच्याकडे हात पुढे केलेला असतो आणि काव्या त्याच्या हाताकडे बघते आणि काय असं इशाऱ्याने विचारते. तर तेव्हा पार्थ काही नाही, शुभ दीपावली असं तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या सुद्धा आता पार्थच्या हातामध्ये हात देते आणि शुभ दीपावली देशमुख असं त्याला म्हणते आणि तेव्हा ते दोघे सुद्धा हसत असतात. तर इकडे आता जीवा सुद्धा नंदिनीला छान दिसतेस असं म्हणून कॉम्प्लिमेंट देतो आणि तेव्हा ते दोघे सुद्धा एकदमच एकमेकांना हॅपी दिवाळी असं म्हणतात आणि हसू लागतात. तर नेमकं मित्रांनो त्याच वेळी इकडे आता या सुनीताला तर तो सीसीटीव्ही फुटेजचा पेनड्राईव्ह मिळालेला असतो आणि ती एका छान अशा गिफ्ट बॉक्समध्ये ते पेनड्राईव्ह ठेवते आणि आपल्यासोबत घेऊन जात असते. इतक्यातच ती रश्मी तिथं येते आणि सुनीताला हॅपी दिवाळी करते. तर तेव्हा सुनीता सुद्धा तिला हॅपी दिवाळी म्हणते आणि तिला विचारते, तुझं दिवाळी कॉम्प्लिमेंट गिफ्ट तुला मिळालं का नाही? तर तेव्हा रश्मी सुद्धा हो मॅम मिळालं आणि thank you so much असं तिला म्हणते आणि तिला म्हणते, ma'am if you don't mind मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती. तर सुनीता तिला म्हणते, मला माहिती आहे तू काय विचारणार आहेस ते, की हे सीसीटीव्ही फुटेज मिळवण्यासाठी मी इतकी डेस्परेट का होते हेच विचारायचं होतं ना. तर तेव्हा रश्मी म्हणते, हो मॅम, आणि त्याचं काय आहे ना, कॅफेमध्ये काही संशयास्पद घडलं असेल तरच आपण सीसीटीव्ही फुटेज असं ती म्हणत असताना सुनीता तिला म्हणते, हो घडलं होतं रश्मी, संशयास्पद असंच काहीतरी घडत होतं आणि तेच ना मला सतत खटकत होतं. कसं आहे ना, गोष्टी जेव्हा माझ्या इगोवरती येतात ना तेव्हा ना मी त्याच्या मुळाशी गेल्याशिवाय स्वस्थ बसत नाही आणि आता ते मूळ मला सापडलेलं आहे असं म्हणून ती आता त्या गिफ्ट बॅगकडे बघू लागते. तर रश्मी म्हणते, अच्छा दिवाळी असून सुद्धा आपल्या कॅफेमध्ये एवढी गर्दी आहे झालेली आहे म्हणून तुम्ही खुश आहात असं ती बोलत असताना आता सुनीता तिथून चाललेली असते. तर रश्मी तिला विचारते, मॅम तुम्ही कुठे चाललेला आहात का? तर तेव्हा सुनीता म्हणते, हो मी ना फटाके फोडायला चाललेली आहे आणि ती आता इकडे मानिनीकडेच येत असते. तर आता इकडे घरामधला त्यांनी सीन दाखवलेला आहे. घर तर एकदम असं छान सजवलेलं असतं आणि पिहू आता मानिनीला म्हणते, अगं मामी यांना एवढा वेळ का लागतोय तयार व्हायला असं म्हणून ती वैतागत असते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं तुझ्या भाषेत ना वहिनी लोकांना तयार व्हायला वेळ लागणारच ना, सुंदर दिसायचं आहे का नाही? तर पिहू म्हणते, अगं हो, पण विक्रम मामाला एवढा वेळ का लागतोय तयार व्हायला? तर तेव्हा आता मानिनी तिला सांगू लागते, हा मामाचं काय झालं माहितीये का, त्याला अचानक ना फॉरेन क्लायंटचा फोन आलेला आहे, त्यामुळे तो फोन कॉलवरती आहे आणि महत्वाची मीटिंग आहे, त्यामुळे नाही येऊ शकत, आपण आहोत ना, आपण मजा करूयात. तर तेव्हा पिहू म्हणते, बरं ठीक आहे, पण ही लोक कधी येणार आहेत असं म्हणून ती जोराची ओरडते, या ना लवकर. आणि तेव्हा आता जीवा आणि पार्थ येतात आणि त्यानंतर आता त्यांच्या मागे काव्या आणि नंदिनी सुद्धा येतात. तर आता नंदिनी लगेच जीवाच्या शेजारी उभी राहते आणि काव्या लगेच पार्थच्या शेजारी उभी राहते आणि आता या चौघांनी मिळून डान्सची तयारी केलेली असते. आणि आता इथे गाणं चालू होतं, तिच्या वेणीची बट सुटली आणि त्या गाण्यावरती आता पार्थ तर एकदम छान डान्स करू लागतो आणि काव्या त्याला साथ देऊ लागते. तर इकडे जीवा सुद्धा नंदिनीच्या भोवती फिरत फिरत डान्स करू लागतो आणि तेव्हा नंदिनी सुद्धा त्याला साथ देऊ लागते आणि छान आता गाणं छान रिदम धरतं, तुझी चाल तुरु तुरु, आणि हे चौघे सुद्धा छान डान्स करू लागतात. आणि इकडे वसू आणि रम्याला मात्र त्या गोष्टीचा त्रास होत असतो आणि पिहू आणि मानिनी मात्र त्यांचा चौघांचा डान्स छान एन्जॉय करत असतात आणि त्या दोघी सुद्धा त्यांच्याबरोबर डान्स करत असतात. आणि त्यानंतर आता यांचा डान्स संपत येत असतो, तर तेव्हा इकडे आता हे चौघे सुद्धा या सगळ्यांना डान्समध्ये सामील करून घेतात. तर तेव्हा रम्या आणि वसूला सुद्धा उठवतात, तर रम्या आणि वसू काही त्यांच्यासोबत डान्स करत नाहीत आणि त्या रागारागाने तिथून निघूनच जातात. तर तेव्हा पिहू आणि मानिनी मात्र या चौघांना जॉईन होतात आणि त्यांच्याबरोबर छान डान्स करू लागतात आणि हे सगळेजण मिळून छान एन्जॉय करतात आणि पिहूची इच्छा अखेर सर्वजण मिळून पूर्ण करतात. आणि त्यानंतर डान्स झाल्यानंतर सर्वजण मिळून टाळ्या वाजू लागतात. तर मानिनी म्हणते वा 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 वा, छान छान, खूप मस्त. तर नंदिनी म्हणते अहो आई खूप प्रॅक्टिस केली तेव्हा कुठं हे जमलेलं आहे. तर इतक्यातच आता पिहू फटाक्याच्या पिशव्या आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते चला ना चला आता आपण फटाके फोडायला जाऊयात. तर पार्थ म्हणतो अगं पिहू आता नाचून थकलोय ना, आपण थोड्या वेळाने जाऊयात. तर पिहू त्याला म्हणते अरे एवढासा डान्स केलास आणि लगेच थकलास काय, पटकन चला ना यार, मला फटाके फोडायचे आहेत. तर नंदिनी तिला म्हणत असते अगं हो हो जाऊयात जाऊयात. तर पार्थ आता काव्याला म्हणतो अहो चला ना तुम्ही पण चला ना. तर काव्या नाही असं म्हणते. तर पार्थ का असं तिला विचारतो, तर काव्या म्हणते अहो फटाक्याच्या वासाने ना मला खूप मळमळतं, काय होईल माहितीये का, फटाक्यांचा सगळा फोकस ना काव्या देशमुखवरती येईल, त्यामुळे नको, तुम्ही सगळे जा, मस्त मज्जा करा. काय पिहू असं ती पिहूला विचारते. तर तेव्हा पिहू सुद्धा ओके असं तिला म्हणते. तर काव्या म्हणते तोपर्यंत मी एक काम करते, तुम्ही सगळेजण फटाके फोडून ना खाली यायच्या आत मी तुमच्या सगळ्यांच्यासाठी ना कडक चहा रेडी ठेवते असं म्हणून ती त्या सगळ्यांना जायला सांगते. तर तेव्हा आता हे सगळेजण आनंदाने तिथून निघून जातात. तर मानिनी तिथंच थांबलेली असते आणि इतक्यातच आता सुनीता तिथं येते आणि बाहेर उभा राहूनच हॅप्पी दिवाळी असं मानिनीला म्हणते आणि आतमध्ये येऊ लागते. तर तेव्हा आता तिला बघितल्यानंतर इकडे काव्याला तर थोडासा धक्का बसलेला असतो आणि सुनीता तर तिच्याकडे बघत बघतच तोऱ्यामध्ये आतमध्ये येत असते. तर काव्या आता मनात म्हणते सुनीता काकू आत्ता इथे, अरे देवा, आणि जीवा जर सुनीता काकूंच्या समोर आला तर, असं म्हणून ती घाबरू लागते. तर तेव्हा आता मानिनी सुनीताला म्हणते वा आलीस का तू, आणि तुलाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तेव्हा सुनीता तिला म्हणते तुम्हा सगळ्यांनाही दिवाळी सुख समृद्धीची आनंदाची जावो आणि भरभराटीची जावो अशी त्यांना शुभेच्छा देते. आणि ती आता काव्याकडे बघून म्हणते आणि तुमच्या डोळ्यावरची लावलेली झापडं ना निघून जावो, ही ना माझ्याकडे देवा ही ना माझी देवाकडे मनापासून प्रार्थना. आणि काव्याला सुद्धा म्हणते काव्या तुला सुद्धा ना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर काव्या सुद्धा तिला म्हणते हो तुम्हाला सुद्धा काकू.
तर सुनीता आता काव्याला म्हणते, काव्या तू आज खूप गोड दिसतेस ग, चेहरा केवढा खुललाय तुझा. आणि त्यानंतर तिच्या मंगळसूत्राकडे बघते तर तिचं मंगळसूत्र थोडं पडदा प-, पदराआड गेलेलं असतं. आणि सुनीता तिला म्हणते, आणि हे काय, आणि हे काय मंगळसूत्र असं पदराआड लपवून कुठं ठेवतेस? आणि म्हणते बघ हे आमच्यासारखं असं बाहेर काढ, अगं सगळ्यांना ठसठशीत कळलं पाहिजे की आपलं लग्न झालेलं आहे. आणि मानिनीला म्हणते, हो का नाही मानिनी? तर मानिनी तिला म्हणते, अ, तू बस ना, मी पाणी आणते तुझ्यासाठी, असं म्हणून ती आता आतमध्ये जाते. आणि त्यानंतर आता काव्या तर खूप घाबरत असते आणि घाबरत घाबरतच ती आपलं मंगळसूत्र व्यवस्थित करू लागते. तर आता सुनीता मनात म्हणते, म्हणजे ती काव्याकडे बघतच असते आणि म्हणते, काव्या आता तुझा खरा चेहरा मी मानिनीला दाखवणार आहे आणि तो दाखवणारच आहे. तर काव्याला आता ती गोष्ट जाणवलेली असते आणि ती मनात म्हणते, सुनीता काकूंच्या बोलण्यावरून तर असं वाटते की त्या विष करायला नाही की, अ, नाही तर त्या बहुतेक काकूंच्या मनामध्ये विष पेरायला आलेले आहेत. आणि आता या सगळ्यामध्ये चुकून जरी जीवा खाली जर आला तर काय होईल कोणास ठाऊक, असं म्हणून ती खूप घाबरत असते. तर इकडे आता हे, अ, सर्वजण फटाके फोडायला चाललेले असतात. तर तेव्हा पिहू जीवाला म्हणते, जीवा दादा यावर्षी ना सगळे फटाके मीच फोडणार आहे, कारण दरवर्षी ना तुझंच असतं. नाही नाही नाही, हा फटाका ना असाच फोड, तो फटाका तसाच फोड आणि सगळे फटाके तू संपवून टाकतोस, असं ती बोलत असताना जीवा तर मोठमोठ्याने हसू लागतो. तर पिहू म्हणते, अरे हसतोयस काय तू, मी खरंच बोलते, आता मी मोठी झालेली आहे, आता मी सगळे फटाके फोडणार आहे. तर जीवा तिला म्हणतो, ओके बाबा, सगळे फटाके तूच फोड, बास, इस बार तुम आगे बढो, हम फटाके संभालते हैं, अब चलो, असं म्हणून ते चाललेले असतात. इतक्यात जीवाला आठवतं आणि तो म्हणतो, अरे एक मिनिट, हिच्या फटाक्याच्या नादात ना मी माझा मोबाईल खालीच विसरलो, आलो लगेच मी, असं म्हणून तो चाललेला असतो. तर नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते, अहो कशाला तुम्हाला कशाला सारखा हवा असतो तो मोबाईल, असू देत ना. तर जीवा तिला म्हणतो, अगं असं का करतेस, अगं दिवाळी वर्षामधून एकदाच येते की नाही, अगं फोटोज कोण क्लिक करणार. तर पिहू पिहू म्हणते, हो बरोबर आहे बरोबर आहे, फोटो तर पाहिजेच. आणि जीवा दादा ना खूप भारी फोटोज काढतो. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो काढतो फोटो पण देतो तो सहा महिन्यानंतर. तर तेव्हा जीवा म्हणतो, बरोबर ठीक आहे बडे भैया, या यावेळी ना मी सात महिन्यानंतर देईन, असं म्हणून तो मोठ्याने हसू लागतो आणि तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर तेव्हा पार्थ म्हणतो, तू सुधारणार नाहीस. तर जीवा म्हणतो, अरे भाई अजून बिघडलोयस कुठं मी. तर तेव्हा नंदिनी जीवाला म्हणते, अहो देवाला घाबरा जरा, अजून जरा जरी बिघडलात ना तर सगळ्या घराला म्हणजे सगळ्या घराचा जीव घाबरा होईल. तर जीवा म्हणतो, बोलली लगेच बोलली, अगं मला टॉन्ट मारायला तुला निमित्तच लागतं ना चकाचक बाई. तर पिहू आता पार्थला म्हणते, आपण फटाके फोडणार होतो ना, या दोघांच्या मध्येच फटाके फुटले. तर जीवा म्हणतो एक मिनिट एक मिनिट, तुम्ही दोघं काय आमच्या भांडणाची मजा घेताय का? तर तेव्हा ते दोघे सुद्धा एकदमच हो असं म्हणतात. तर तेव्हा जीवा नंदिनीला म्हणतो बघितलंस का, तुझ्यामुळे ना आपल्या दोघांचं भांडण ना लोकांना एंटरटेनमेंट वाटू लागलेलं आहे. तर नंदिनी परत त्याच्यासोबत भांडू लागते, म्हणते माझ्यामुळे नाही तुमच्यामुळे झालेलं आहे हे सगळं काही. इतक्यातच आता फटाक्याचा आवाज होतो आणि नंदिनी एकदमच जीवाजवळ जाते आणि तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर पिहू जीव जीवाला म्हणते जीवा दादा अरे सगळेजण फटाके फोडायला लागलेले आहेत, जा ना पटकन फोन घेऊन ये, मला सुद्धा फटाके फोडायचे आहेत. तर जीवा म्हणतो अगं हो ठीक आहे ठीक आहे चाललोय चाललोय असं म्हणून ते आता फटाक्याच्या पिशव्या नंदिनीच्या हातामध्ये देतो आणि इकडे येऊ लागतो. तर इकडे आता खाली मानिनी सुनीताला म्हणते चल पटकन बस इकडे आपण फराळ करूया. तर तेव्हा सुनीता म्हणते अगं नको बाई फराळ नको, आधीच ना फराळ खाऊन खाऊन शुगर खूप वाढलेली आहे, त्यात ना तू अजून भर नको घालूस. तर मानिनी म्हणते अगं दिवाळीला फराळाला कोण नाही म्हणतं, बर किमान चव तरी चाखशील. असं ती म्हणत असताना सुनीता तिला म्हणते तू काही ऐकणार नाहीस ना, बरं ठीक आहे मी फराळ टेस्ट करते, पण त्याआधी ना देवापुढे जरा गोड ठेवून येते. आणि असं म्हणतात ना की शुभकार्य करायच्या आधी देवापुढे गोड ठेवावं लागतं ना. तर तिचं हे बोलणं तर मानिनीला सुद्धा थोडंसं विचित्र वाटत असतं आणि काव्याला सुद्धा विचित्र वाटत असतं. आणि काव्या सुनीताला विचारतेच कसलं शुभ कार्य, तर सुनीता तिला म्हणते कळेलच आणि आलेच मी असं म्हणून ती आता देवापुढे जाते आणि देवापुढे जाऊन ती गोडाचा नैवेद्य दाखवू लागते आणि देवासमोर हात जोडून उभी असते. इतक्यातच आता जीवा इकडे खाली येतो आणि तेव्हा जीवा खाली आलेलं बघितल्यानंतर काव्या खूप घाबरते आणि ती एकदा जीवाकडे आणि एकदा सुनीताकडे बघू लागते. तर तेव्हा काव्या अखेर घाबरत घाबरत जीवाला विचारते अरे काय शोधतोयस का तू जीवा? तर जीवा तिला सांगतो अगं माझा फोन ना खाली राहिलाय, तो घ्यायसाठी मी आलेलो आहे. तर तेव्हा काव्या लगेचच जीवाला म्हणते तुम्ही एक काम कर ना, म्हणजे तुम्ही एक काम करा ना, तुम्ही वरती जावा, मी लगेचच फोन शोधून तुम्हाला आणून देते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो म्हणजे त्याला काही माहिती नसतं की काव्या असं का बोलत आहे आणि तो तिला म्हणतो पण एक मिनिट, माझा फोन कुठे ठेवला हे तुला काय माहिती? तर मानिनी सुद्धा तिथे येते आणि म्हणते झालं, तुझा फोन कुठे ठेवला हे तुलाही माहिती नसतं आणि आम्हाला शोधावा लागतो तो. तर जीवा तिला म्हणतो सॉरी सॉरी, शोधू का आता मी, असं म्हणून तो परत फोन शोधू लागतो. तोपर्यंत इकडे अजून सुनीता देवासमोर हात जोडून उभीच असते आणि काव्या सारखं सारखं तिच्याकडे बघत असते आणि त्यानंतर परत जीवाकडे बघून विचारते काय झालं, सापडतोय का फोन? तर जीवा म्हणतो नाही ना, मी एक्झॅक्टली कुठे ठेवलाय मलाच आठवत नाहीये असं सांगून तो परत फोन शोधू लागतो. इतक्यात मानिनी परत तिथं येते आणि काव्याला म्हणते अगं काव्या तू एक काम कर ना, तुझा फोन इथेच आहे ना, मग तू त्याला कॉल कर, म्हणजे त्याच्या फोनची रिंग वाजेल. तर जीवा सुद्धा तिला म्हणतो हो एक्झॅक्टली, कर कर प्लीज कर असं त्यांना म्हटल्या म्हटल्या काव्या धावत जाते आणि तिचा फोन आपल्या हातामध्ये घेऊन ती जीवाच्या मोबाईलवरती कॉल करते आणि नेमकं आता जीवाचा फोन तर तिथे देवापाशीच असतो आणि सुनीताने जिथं गोडाचा नैवेद्य ठेवलेला असतो तिथेच शेजारी जीवाचा फोन असतो आणि तेव्हा न- सुनीता तर देवाला नमस्कार करत असताना तो फोन वाजतो आणि आता सुनीता त्या फोनकडे बघते आणि त्या फोनवरती काव्याचा फोन येत असतो. तर इतक्यातच आता काव्या ते बघते आणि खूप घाबरते आणि म्हणते, अरे बापरे, फो फोन तर नेमका देवघरापाशी आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो करेक्ट, मगाशी ना पिहूचे फोटो काढत असताना मी तिथेच फोन विसरलेलो होतो आणि मी घेतो असं म्हण तो म्हणत असताना काव्या आता धावत सुटते, थांबा थांबा मी घेते असं म्हणून ती लगेचच आता देवघरापाशी जाते आणि बरोबर सुनीताच्या आडवी उभी राहते आणि तेव्हा सुनीता तो फोन उचलते आणि तो फोन उचलून ती मागे बघते आणि इकडे तिकडे बघून ती जीवाला बघायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या तर तिला बघूच देत नाही, मुद्दामून तिच्या आडवी आडवी येऊ लागते आणि तिला म्हणते, काकू द्या ना मला फोन, तुम्ही पूजा करा. तर तेव्हा आता सुनीता तिला फोन देते आणि जराशी ती रागाला आलेली असते आणि परत वळून ती इकडे आता देवपूजा करू लागते. तर जीवा आता मनात म्हणतो, म्हणजे ते सगळं काही बघून तो म्हणतो, काव्या अशी वेगळी का वागतेय? तर आता काव्या परत धावत धावत जीवाजवळ येते आणि फोन तिच्या हात त्याच्या हातामध्ये देते आणि लगेच म्हणते, जा जा, पिहू वाट बघत असेल. तर जीवा येस असं म्हणतो आणि चाललेला असतो. इतक्यातच आता मानिनी जीवाला थांबवते आणि म्हणते, अरे जीवा एक मिनिट थांब ना, सुनीता काकू आलेली आहे, तिला भेटून जा. आणि ती आता सुनीताला हाक मारते. तर सुनीताला हाक मारल्यानंतर काव्या तर इतकी जाम घाबरते आणि मागे वळून ती सुनीताकडे बघत असते. तर इतक्यातच आता पिहू वरून हाक मारते, जीवा दादा लवकर ये ना, किती वेळ लावतोस? तर तेव्हा जीवा मानिनीला म्हणतो, नाही नाही पिहू नाही थांबणार, मी नंतर भेटतो असं म्हणून तो आता लगेचच वरती जातो. आणि तो वरती जात असताना आता सुनीताचं सगळं काही देवपूजा वगैरे करून होती आणि ती आता मागे वळून त्यांच्या दिशेने येऊ लागते आणि मानिनीला म्हणते, काय ग म्हणू आवाज दिलास का तू? तर मानिनी तिला म्हणते, अगं हो जीवा आला होता ना, म्हटलं तुमची भेटच नाही झालेली, पण पोरं ना सगळी टेरेसवरती फटाके उडवत आहेत, येतीलच थोड्या वेळात. तर सुनीता तिला म्हणते, जाऊ देत ग, त्यांना एन्जॉय करू दे, आज ना मी स्पेशली काव्याला भेटायला आलेली आहे. आणि असं तिने म्हटल्यानंतर आता काव्याला तर घामच फुटतो आणि त्यानंतर आता त्या दोघीजण तिकडे फराळ करायसाठी बाजूला जातात. तर इकडे काव्या मात्र खूप घाबरलेली असते आणि आता दुसरीकडे जीवा वरती पोहोचतो तर पिहू त्याला म्हणू लागते, अरे जीवा दादा किती वेळ किती वेळ केलास तू? तर जीवा म्हणतो, सॉरी सॉरी सॉरी, मोबाईलच सापडत नव्हता, काय करू? तर नंदिनी लगेचच त्याला टॉन्ट मारते, म्हणजे वस्तू जागेवरती ठेवल्या तर टाच लागेल ना तुम्हाला. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, आणि मला एका दिवस बोलली नाहीस ना तर तुला ज्येष्ठ लागेल ना, बरोबर आहे ना? तर असं त्यांच्यामध्ये परत भांडण सुरू होतं. तर इकडे पार्थ पिहूला म्हणतो, फटाक्यांच्या पेक्षा हेच दोघे जास्त फुटतायत ना, आणि असं म्हणून ते दोघे हसत असतात. आणि आता पार्थ परत त्या दोघांना म्हणतो, मी काय करतो, काव्याला सुद्धा घेऊन येतो, काय हे नवरा बायको भांडतायत ना, कॉम्पिटिशन नको का, असं म्हटल्यानंतर आता जीवा हसू लागतो. आणि त्यानंतर आता पिहू परत दंगा करू लागते, म्हणते किती उशीर केला तुम्ही, चला आता पटकन फटाके फोडायला, असं म्हणून आता ते वरच्या दिशेने जाऊ लागतात. तर जीवा आता थोडासा मागे थांबतो आणि मनात म्हणतो, काव्या मगाशी इतकी का घाबरलेली होती, आणि तो विचार करत तो सुद्धा थोडासा गंभीर झालेला असतो. तर इकडे आता खाली या दोघी फराळ करत बसलेले असतात तेव्हा विक्रम आता तिथे येतो. तर तेव्हा सुनीता लगेचच विक्रमला दिवाळीच्या शुभेच्छा देते. तर तेव्हा विक्रम सुद्धा सुनीताला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. तर सुनीता आता त्याला म्हणते, अरे किती वर्षाने भेटतोय आपण आणि किती बदललेला आहेस तू. तर विक्रम तिला म्हणतो, हो पण तू अगदी तू सुद्धा तू जरा सुद्धा बदललेली नाहीयेस, अगदी होती तशीच आहेस तू, असं म्हणून आता तिने त्याने तिला टॉन्ट मारलेला असतो. तर मानिनीला तो टॉन्ट समजतो. तर सुनीता त्याला म्हणजे काय असं विचारते. तर विक्रम थोडंसं विषय बदलतो आणि तिला म्हणतो, नाही ते राहू देत, सध्या आता तुझ्या घरी कोण कोण असतं? तर सुनीता सांगते, मी, माझा नवरा, माझा मुलगा विजय आणि त्याची बायको. माझ्या नवऱ्याला त्याच्या बिझनेसमधून वेळ नसतो आणि मुलाला ना त्याची बायको आल्यापासून आमच्यासाठी वेळ नसतो, असं म्हणून ती वैतागत असते आणि त्या गोष्टींचा तिला त्रास होत असतो. तर मानिनी तिला म्हणते, अगं सुनीता, मुलांची लग्न झाल्यानंतर सगळीच मुलं संसारात बिझी होतात, अगं आपण आपल्या मुलांना समजून घ्यायला नको का? आणि आता मला सांग, आपलं जेव्हा लग्न झालेलं होतं तेव्हा नवीन नवीन सून म्हणून जेव्हा आपण आपल्या सासरी गेलो तेव्हा फक्त आपल्याला आपल्याला सुद्धा फक्त ना तेव्हा आपला नवराच फक्त हक्काचा वाटायचा का नाही? आणि मनामधल्या सगळ्या गोष्टी, सगळी सुख-दुःख, सगळं काही आपण आपल्या नवऱ्याबरोबरच शेअर करायचो. आपल्या नवऱ्याने आपल्याला वेळ द्यावा, आपल्याकडे लक्ष द्यावं, असं आपल्याला सुद्धा वाटायचंच ना. मग आपल्या सुनांना सुद्धा तेच नाही का वाटणार? म्हणजे फक्त सुनांना नाही तर मुलांना सुद्धा वाटणारच. अगं त्यामुळे आपण त्यांना समजून घ्यायला हवं. असं काय करतेस? आणि आता आपण ना सासूच्या भूमिकेमध्ये आलेलो आहे म्हणून आपण कशा होतो हे आपण विसरायचं का? तर तेव्हा सुनीता तिला म्हणते, नाही मानिनी, विसरायचं असं नाही, पण काही मुलींना तुमच्या घरामध्ये येतात आणि सगळं काही सुखी चित्रच बदलून टाकतात. असं ती आता काव्या तिथं येते तेव्हा काव्याकडे बघतच ती बोलते. तर मानिनी आता तिला म्हणते, अगं तसं होणारच ना, अगं त्या मुली सुद्धा ना आपापले रंग घेऊन येतात आणि आपल्या कुटुंबाच्या चित्रामध्ये त्यांचे रंग भरतात. तर सुनीता तिला म्हणते, नाही रंग नाही भरत, रंग उधळते सुद्धा, असं परत ती काव्याकडे बघून बोलते. तर आता विक्रमला त्या गोष्टीचा थोडासा त्रास होऊ लागतो आणि मानिनीला सुद्धा त्रास होत असतो. तर सुनीता पुढे म्हणते, असो, काही गोष्टी ना नुसत्या सांगून पटत नाहीत, पुराव्यानिशी ना त्या सिद्ध कराव्या लागतात. आणि असं ती काव्याकडे परत बघून बोलत असताना काव्याला मात्र आता थोडासा घाम फुटू लागतो आणि ती काव्याला डायरेक्ट म्हणते, अगं काव्या तू उभी का, बस ना, ये इकडे माझ्याजवळ बस. आणि म्हणते, अगं विचार काय करतेस, ये ना बस माझ्याजवळ. आणि ती तिला आपल्या जवळ बसवून घेते आणि जेव्हा काव्या बसते तर तेव्हा सुनीता तिला म्हणते, अगं बस, नंतर बसायला वेळ नाही मिळणार तुला, असं म्हणून ती आता तिला टॉन्ट मारते. तर काव्या आता धक्क्यानेच तिच्याकडे बघते. तर विक्रम आता तिला विचारतोच, अगं तुझं म्हणणं काय आहे नेमकं, नंतर बसायला वेळ मिळणार नाही म्हणजे काय? तर सुनीता आता सावरू लागते आणि म्हणते, अरे दिवाळीचा सण म्हटल्यानंतर आता घरातल्या सुनांची धावपळ हो- असते ना जास्त, आणि तुझी सून काव्या घरामधल्या का घरातल्या कामांच्या मध्ये जुंपली गेली तर मग ना तिला माझ्याशी गप्पा मारायला वेळ नाही मिळणार, असं निवांत बसायला वेळ मिळणार नाही, असं म्हणून ती आता फराळ करू लागते आणि चकली खाऊन म्हणते, चकली मस्त झालेली आहे काव्या, तूच केली असेल ना? नाही म्हणजे चकलीसारखं गोल गोल फिरवायला तुला छान जमत असेल ना? असं तिने म्हटल्यानंतर परत आता या सगळ्यांनाच धक्का बसतो आणि सर्वजणच आता खूप रागाला येऊ लागतात. तर तेव्हा काव्या सुनीताला म्हणते, नाही मी नाही केली चकली, माझ्या ताईने. आणि असं ती बोलत असताना सुनीता एकदमच तिला आणि असं म्हणून थांबवते. तर काव्या तर थोडीशी रागारागातच सुनीताकडे बघू लागते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुनीता आता अखेर सर्व काही त्या दोघांच्या समोर बोलू लागते आणि तेव्हा काव्या सुद्धा तिथे असते आणि ती काव्याला म्हणत असते, एवढं सगळं काही होऊन सुद्धा त्या मुलाला तू मानिनी समोर आणलेलंच नाहीयेस आणि आता मी त्या मुलाला मानिनी समोर आणणार आहे. तर तेव्हा मानिनी सुनीताला म्हणते, काय नक्की म्हणायचंय काय तुला? तर तेव्हा सुनीता एकदम म्हणते, तुमच्या काव्याचं ज्या मुलासोबत अफेअर आहे ना त्याचा ना मी चेहरा दाखवायला आलेली आहे. आणि असं ती बोलत असताना काव्याला तर धक्क्यावरती धक्के बसत असतात. तर सुनीता अखेर तो पेनड्राईव्ह आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, या पेनड्राईव्हमध्ये ना काव्याचा आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे आणि आता तूच बघून ठरव कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे ते. आणि त्यानंतर ती चक्क लॅपटॉपवरती तो व्हिडिओ लावते सुद्धा आणि ते बघत असताना या सगळ्यांना धक्का बसतो. तर नेमकं आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर काय होणार हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच कळेल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.